आज तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ग्रुप ग्रामपंचायत सडुरे शिराळेच्या वतीने शिराळे जिल्हा परिषद शाळेमध्ये या ग्रामपंचायतीच्या हद्दीतील गुणवंत विद्यार्थी इयत्ता दहावी, बारावी, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स झालेल्या पंधरावी आणि विशेष पदवीधर म्हणजे वकील झाले असतील, त्यांनी काही फार्मसिस्ट केले असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा दोन हजार सतराच्या सालापासून या ग्रामपंचायतीमध्ये एक प्रमाणपत्र आणि एक पेन या भेटवस्तू देऊन आम्ही सुरुवात केली आणि त्या रोपाचा आज वटवृक्ष झाला असं म्हणायला हरकत नाही. कारण उत्स्फूर्त प्रतिसाद, शंभर टक्के हजेरी, मग पालक असू देत किंवा विद्यार्थी असू देत, या सगळ्यांनी या ठिकाणी लावून आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारला. त्या सर्व विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी ग्रामपंचायतीच्या वतीने सर्वांच्या अनुमतीने मी या ठिकाणी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी दरवर्षी सालाबादप्रमाणे या जिल्हा परिषद शाळा चालू राहाव्या, जिल्हा परिषद शाळेंना प्रेरणा मिळावी, विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये यावेत आणि या दृष्टिकोनातून श्री माऊली चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने गेले अनेक वर्ष वाढदिवसाचं औचित्य साधून साहित्य वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही दरवर्षी करत असतो आणि त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी आम्ही जे मुलांना भेटवस्तू दिली आहे त्या भेटवस्तूच्या माध्यमातून त्यांनी आपली प्रगती करावी, आपल्या आयुष्यात नवनवीन रंग भरावे अशा एक वेगळ्या संकल्पनेने या ठिकाणी आम्ही ते स्केच पेन आणि ऑइल खडू तुम्हाला प्रदान केले. दरवर्षी मी वह्या वाटप करतो, परंतु भारतीय जनता पार्टीच्या वतीने पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा नितेशजी राणे साहेब असतील यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. वह्या आलेल्या आहेत त्या सुद्धा या दोन तीन दिवसात आपल्याकडे पोहोचतील, परंतु हा आमचा वैयक्तिक कार्यक्रम असल्यामुळे पक्षाचा या ठिकाणी आम्ही कुठला लेबल लावलेला नाही, पण त्याही वह्या असतील म्हणून डबल होतील म्हणून आम्ही एक वेगळी संकल्पना या ठिकाणी राबवण्याचं काम केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये मला या संकल्पना राबवत असताना जनतेची साथ ही कायम मिळतच असते. जनतेने भरघोस मताने निवडून दिले आणि त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची भावना जेव्हा येते आणि जेव्हा आम्ही सभागृहात बसत असतो, सभागृहात एखादा विषय मांडत असतो, तेव्हा तिथले सरपंच असतील, तिथले उपसरपंच असतील आणि इतर माझ्यासोबत असणारे सहकारी सदस्य असतील तर त्यांचं सुद्धा अनुमोदन या ठिकाणी आम्हाला महत्त्वाचं असतं. कारण पुढाकार जर एकाने घेतला तरी मागून ती वाहन वाहण्यासाठी चार चाकं लागतात, ती चाकं सुद्धा आमची आज मजबूत आहे. एक एक मताने एक दिलाने हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य केले. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मगाशी सांगायला किंवा त्यांच्या हस्ते एखादा सत्कार घ्यायला राहून गेला, परंतु या सगळ्या गोष्टीची चालना देणार ग्रामपंचायतीच्या विकास कामाचा असू दे किंवा इतर सगळ्या गोष्टीचा असू दे, प्रशांत जाधव साहेब आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करतात. या कार्यक्रमाला सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा या ठिकाणी दिलात त्याबद्दल देखील आपला सदस्य ऋणी आहे. असंच प्रेम माया लोक कायम आमच्यासोबत राहू दे, काम करण्याची शक्ती देव गांगोरवायनाथ आम्हाला देऊ दे, एवढंच या आजच्या निमित्ताने सांगतो. या ठिकाणी अंगणवाडी सेविका असतील, आमच्या माझ्या सौभाग्यवती सौ विशाखा काळे असतील, यांचा देखील आपण ग्रामपंचायतीकडून सरपंच सत्कार केला आहे. मी आपला आभार व्यक्त करतो. कारण योजना कुठली तरी येते, ती वरती येत असते आणि तळागाळात ती पोचवणं हे ग्रामपंचायत सदस्य सरपंच यांचं काम असतं आणि ते आम्ही काम केलं आणि त्या कामाचा तुम्ही सन्मान आमचा या सभेमध्ये केला त्याबद्दल देखील आपलं मी या ठिकाणी सतश आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा गुणगौरव सोहळा आणि साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो.